राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा, ज्या जन्मसोहळ्याच्या महोत्सवामध्ये आपलं जीवन आता अत्यंत अनमोल जीवन समर्पित करत असताना गेली 4 दिवसापासून भगवंताची दिव्य कथा आपण रसपान करत आहात. आपल्या जीवनातील अत्यंत परमानंदाचा क्षण आज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मसोहळ्याच्या अनुषंगाने प्रफुल्लित झालेला आहे. कथा श्रवण करत असताना सर्व अवस्था, सर्व स्थिती, सर्व क्षण हे आपल्याला अनुकूल होत असतात आणि पूर्णतः ती अनुकूलता आपल्याला जाणवतीये का? त्याचं कारण, एकमेव कारण पाहत असताना आपल्याला जाणवेल, ज्या ठिकाणी भगवंत अवताराला येतात, ज्या ठिकाणी भगवंताची स्पंदनं दरवळताना पाहायला मिळतात, त्या ठिकाणी बाकीचे आघात, बाकीच्या घटना पाहायला मिळत नाही. याची अनुभूती आपल्याला कालच्या प्रसंगामध्ये जाणवली. भगवंत अवताराला येतात कारागृहामध्ये, पायीची बंधने गळती. अवताराला आल्याबरोबर हातापायामध्ये असलेले साखळदंड आपोआप तुटून पडतात. अनुकूलता पूर्णतः 99% नाही, 100% प्रतिकूल वातावरण आहे. परंतु लक्षात घ्या, ज्या ठिकाणी भगवंत अवताराला येतात ना, त्या ठिकाणी पूर्णतः प्रतिकूल वातावरण असताना सुद्धा त्याची अनुकूलता भगवंत आपोआप तयार करतात. जाको राखे साईया मार न सके कोय, बालन बाका होय जब जगवैरी होय. सगळं जग जरी वैरी झालं तरीही सुद्धा काहीही करू शकत नाही. आपल्याला तीच दिव्य परंपरा, तीच शृंखला, तीच घटिका या ठिकाणी अनुभवायला येते. काय येते? ह्या ठिकाणी भगवंत भागवताच्या रूपाने अवस्थित आहे. भगवंताची भक्ती करणारे आपण सर्व भक्त आहात.
पुन्हा पुन्हा भगवंताची आठवण येते, भगवंताचं चिंतन केलं जातंय. ह्या अनुषंगाने भक्तीचा उद्रेक आपोआप होतोय. भक्ती भक्त भगवंत चतुर्नाम उपवेक, या तीन त्रिवेणी संगमामध्ये जर आपल्याला स्नान करण्यासाठी, डुबकी मारण्यासाठी जर जीवनामध्ये एवढी मोठी घटना आपल्या जीवनात जर प्राप्त होत असेल तर आपण कसं टाकून जाणार त्याला, कसं टाकून जाणार? ह्या त्रिवेणी संगमामध्ये डुबकी मारल्यानंतर जीवन तारलं जातं. प्रयागराज तीर्थाला जर तुम्ही गेलात, वाहत असलेला तोच गंगेचा ओघ, यमुनेचा ओघ, सरस्वती असलेली गुप्त, जर यदा कदाचित त्या ठिकाणी तारण्यासाठी प्रयत्न केले तर यदा कदाचित आपण वाहून जाऊ शकतो, जीवन संपू शकतो. या ठिकाणी डुबल्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. म्हणून ह्या घटनामध्ये या ठिकाणी जरी तुम्ही आलात, नुसतं जाता जाता मी सांगेन तुम्हाला, या भूमीवर आत्ता लोटांगण जरी घातलं ना तरी जीवनातील पाप नाहीसं करण्याची ताकद या जागेमध्ये आहे. आज मी सांगतोय, माझ्या मनाचे विचार तुमच्या पुढे प्रकट करतोय, अजिबात नाही. आमचे तुकोबाराय सांगतात आपल्याला, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम, कथा देवा भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम, देव भक्त
भक्त आणि नाम,
देव भक्त आणि नाम,
तेथेची उत्तम, तेथेची उत्तम,
तेथेची उत्तम, चरण रज वंदिता.
तेथेची उत्तम चरण रज वंदिता, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर,
जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर.
कथा त्रिवेणी संगम देवभक्तानी नाम, तेथीचे उत्तम चरण रजवंदिता, जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर, जे पवित्र हरी कथा. ज्या ठिकाणी आपण बसलेला आहात ना, या पावनस्थलीमध्ये जाता जाता आपण जेव्हा कथा श्रवण करतात, रसपान करतात, रसपान करत असताना आपलं सर्व शरीर भगवन्मय झालेलं आहे. भगवंताशिवाय इतरत्र आपल्याला बाकीच्या गोष्टी आठवत नाही. आपला संसार कधी मागे पडला पत्ताही लागत नाही. संसाराचा विचार नाहीत. संसार औषधाला सुद्धा शिल्लक ठेवण्याची ताकद या ठिकाणी नाही. सर्व संसार समापनाच्या दिशेने करत असताना आठवण कशाची नाही, फक्त आठवण एकच असते, कथा कशी आपण रसपान करावी, त्या कथेचा स्वीकार कशा प्रकारे करावा आणि कथा श्रवण करत असताना भगवान श्रीकृष्णाची ती दिव्य छटा आपल्या हृदयपटलावर कशा प्रकारे स्थानापन्न करावी, याच्यापेक्षा दुसरा आविर्भाव मनामध्ये दाटत नाही. का? कथेमध्ये पावर तेवढी आहेत. संसाराची व्यथा दूर करण्याचं एकमेव जण साधन कोणतं असेल ती म्हणजेच भगवंताची कथा आहे. म्हणून कथा पुन्हा पुन्हा श्रवण करावी आणि ह्याच कथेचं रसपान करण्यासाठी नैमिषारण्यामध्ये शौनकादिकांसह 88,000 ऋषी सुतांच्या मुखारविंदातून कथा रसपान करतात.
राजा परीक्षितीच्या अनुषंगाने ह्याच कथेचं रसपान संपूर्ण जगतासाठी मोकळ्या अंतकरणाने व्यासांनी मुक्त केलेलं आहे. सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागे नारायणे, कितेची अवसरे पाहुणे पातलो आम्ही. गीतामाय, गीतेचं पारणं, गीतेचा उपहार व्यंजन हे फक्त एकमेव अर्जुनासाठी होतं. आपली नजर पहा, दिसत असताना गीता ही अर्जुनासाठी होती, परंतु लक्षात घ्या, गीता ही अर्जुनासाठी मुळात नव्हती. अरे नर नारायण ज्यांचा स्वरूप आहे त्या अर्जुनासाठी गीता कशासाठी निर्माण करावी लागेल? गीता ही अर्जुनासाठी मुळात नव्हती, निमित्त अर्जुनाचं आहे, परंतु त्या अनुषंगाने केले जगताचे जगदुद्धरण. मी तुम्हाला एक सामान्य दृष्टांत देईन. जेव्हा आपल्या घरामध्ये नववधू येते, नववधू असताना जेव्हा तीच नववधू मुलगी आपली सुनबाई आपली जेव्हा ऐकत नाही, पहाटे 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 5 वाजता उठायला पाहिजे तर ती पहाटे 9 वाजता उठते. कोण? सुनबाई पहाटे 9 वाजता उठते, नाही का? बरोबर आहे ना? पहाटे 9 वाजता अशी असणारी सुनबाई जर उठत असेल ना, मग सासूबाई कधीच सुनेला बोलत नाही, सुनेला बोलत नाही. तर ती काय करते, काय करते? हां, 10वीची 12वीची परीक्षा असलेली आपली लेक जर असेल ना, अभ्यास करत असेल ना, अभ्यास करत असताना सुद्धा ती काय म्हणते, तुला तू अक्कलच दिलेली नाही, तुझ्या बापाने काही शिकवलंच नाही, हां, तुझा बाप सकाळी उठल्याबरोबर कामाला जातो, लाज वाटत नाही, लाज वाटत नाही, खुशाल पसरून राहिली. मुलगी हळूच म्हणते, मम्मी मी तर अभ्यास करते, पुस्तक वाचते, हे सगळं करते आणि हे करत असताना तुम्हाला शिव्या देते, मी केलं तरी काय? ती म्हणते का बोलू नको, बोलू नको, बोलू नको, बोलू नको, बोलू नको, बोलू नको. का? जर यदा कदाचित तू बोलली तर तिला लक्षात येईल का या शिव्या कोणाला आहेत? आपल्याला आहेत. काय म्हण आहे, लेकी बोले सुने लागे. शिव्या देत असताना सुनेला दिल्या जातात, लेकीला दिल्या जातात, वास्तवतः त्या लेकीसाठी नसतात, सुनेसाठी असतात. सून सुधरावी, सुनेने लवकर उठावं, सुनेने सगळा कामधंदा पाहावा, ही अपेक्षा सासूची असते, परंतु माध्यम लेकीचं घेतलं जातं. त्याप्रमाणे आत्तापर्यंत ही कथा रसपान करण्यासाठी राजा परीक्षितीला ही कथा शुकदेवजी सांगतात, परंतु शुकदेवजी राजा परीक्षितीसाठी जरी कथा सांगत असेल ना, परंतु लक्षात घ्या, ज्या बाळाचं रक्षण भगवंत उदरामध्ये करतात, ज्या बाळाला दर्शन भगवंत उदरामध्ये देतात, गर्भामध्ये देतात, तो बाल पापी पापामध्ये रत कसा होईल? पाप कसं घडेल त्याच्याकडनं? पाप कदापि घडू शकत नाही. भगवंताची अपरंपार लीला काहीतरी जगतासाठी काहीतरी कल्याणाचा मार्ग दाखवावा ही अपेक्षा जेव्हा भगवंतांच्या अंतःकरणामध्ये दरवळते तेव्हा तेव्हा भगवंत अशा अपरंपार लीला काहीतरी वेगळ्या अंगाने करताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून निमित्त राजा परीक्षितीचा आहेत. जेव्हा राजा परीक्षितीला शुकदेवजी विचारतात, महाराज 4 दिवस झाले कथा श्रवण करतात, काही तहान भूक लागलेली असेल ना, आवाज बसलेला असेल, पाणी भूक काही काही पाहिजे का तुम्हाला, काही पाहिजे का, काही पाहिजे का, काही पाहिजे का? राजा परीक्षितीजी म्हणतात, एकदा भुकेने एकदा तृषेने व्याकुळ झालो तर एवढा मोठा अनर्थ माझ्याकडनं घडला. आणि तीच क्षुधा तृषा जर यदा कदाचित कथामृतामध्ये आड येत असेल तर त्या क्षुधेचा आणि त्या तृषेचा मी कदापिही स्वीकार करणार नाही, त्या तहानेचा त्या भुकेचा कधीही मी स्वीकार करणार नाही. का? कारण माणसाच्या जीवनामध्ये पाप करण्यासाठी ह्या दोनच घटना आहेत. मनुष्य पोटासाठी मरतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे तृषेसाठी मरतो. या दोन गोष्टींसाठी जर माणसाचं जीवन पापरत होत असेल तर या दोन गोष्टी मी कदापिही करणार नाही, नाही करणार आणि नाहीच करणार.
ये पेट बड़ा ये बाका सबको लगा दिया ये धोखा, ये पेट बड़ा ये बाका सबको लगा दिया ये धोखा,
ये पेट बड़ा है बाका सबको
लगा दिया है धोखा, ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा, ये पेट बड़ा ये बाका सबको लगा दिया है धोखा, ये पेट बड़ा ये बाका सबको लगा दिया ये धोखा,
ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा,
ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा।
हरि बोल.
देख सन्यासी देख बैरागी, देख सन्यासी देख बैरागी, घर घर मांगे टुकड़ा टुकड़ा टुकड़ा, ये पेट बड़ा ये बाका सबको लगा दिया है धोखा,
ये पेट बड़ा है बाका सबको लगा है धोखा, ये पेट बड़ा है बाका, सबको लगा दिया है धोखा. ये पेट बड़ा.
कहत कबीरा सुन भाई साधू, सुन भाई साधू, कहत कबीरा,
हे कबीरा सुन साधो,
हे कबीरा कबीरा,
हे कबीरा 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 आ कबीरा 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 आ.
कबीरा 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 कबीरा
कबीरा कबीरा
कबीरा
कबीरा
आ कबीरा कबीरा पनी नि दा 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 रे दा नि दा दा रे दा दा नि दा दा नि दा नि रे दा दा सा रे ग सा रे ग प नि दा रे दा दा सा नि ब म रे म रे दा वा नि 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 दा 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 रे दा दा म प नि प नि दा नि दा नि रे दा दा प म प ग म प ग म रे ग ग रे दा दा सा नि दा नि सा नि सा नि सा रे सा नि सा रे सा नि प नि सा म प नि प नि सा नि सा नि रे दा दा सा रे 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 ग ग रे ग ग रे सा नि नि दा दा रे रे दा दा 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 नि दा दा रे सा रे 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 दा नि दा दा रे रे दा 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 दा नि दा रे दा नि दा रे सा नि सा रे।
सानी बाबा रे मरे सानी बाबा रे मरे सानी बाबा रे मरे.
वा.
कहत कबीरा सुन भाई साधु. कहत कबीरा सुन भाई साधु, कहत कबीरा सुन भाई साधु, वही पेट में घेरा घेरा घेरा. ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा.
ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा. ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा. ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा. ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा. ये पेट बड़ा है बाका सबको लगा दिया है धोखा.
टाळी झाली पाहिजे. ये पेट बडा है बाका, सबको लगा दिया है धोका. कधी धोका देईल पत्ताही लागणार नाहीत, कधी धोका देईल पत्ता लागणार नाहीत. आपलं जीवन शरीराच्या अधीन नसावं, शरीर आपल्या अधीन असावं. मी काल आपल्या सहज ओघामध्ये बोलताना बोलून गेलो, भोगे रोगभयम. जेवढ्या शरीराला व्याधी जडलेल्या आहेत एकमेव आपल्या जिभेच्या कारणानुसार जडलेल्या आहेत. ज्यांची जिव्हा ताब्यात आहे त्यांना शरीर कदापि त्रस्त करू शकत नाही. मी सांगेन तुम्हाला, 50 वर्षा अगोदर, 40 वर्ष 50 वर्षा अगोदर जी माणसं पाहायला मिळत आहेत ना, त्यांना कधी BP पाहायला मिळाली ना कधी शुगरचा त्रास, मधुमेहाचा त्रास जाणवला नाही, कधीच कोणता आजार नाही. अरे पॅरासिटामॉल जन्माला सुद्धा आलेली नव्हती. नाही नाही, कोणताच आजार नाही. थंडी ना ताप ना का ना खानपानामध्ये बदल झालेला नाहीत, आहारामध्ये बदल झालेला नाहीत. आहाराचा अतिरेक जास्त शरीरामध्ये झाल्यामुळे बाकीचे विकार आपोआप शरीराचं सहाय्य, शरीराचं माध्यम तर ठरलेलं आहे. एखादी स्त्री, एखादी सुनबाई जेव्हा शेतामध्ये कामाला जायची, तुम्ही विचारा, सकाळी जेवल्यानंतर मध्ये कधीच काही तिला भेटत नव्हतं. संध्याकाळी घरी यायची तर त्या शिनभागाला हरवण्यासाठी गुळाचा थोडाफार मिळाला तर घोटभर चहा मिळायचा, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही भेटत नव्हतं. तो घोटभर चहा घेतला का सगळ्यांची जेवणं होईपर्यंत 9 वाजेपर्यंत त्या सुनेला वाट पाहावी लागायची. सगळ्यांचं झालं की मग आपल्या ताटामध्ये काहीतरी पडायचं आणि ती 2 घास एकदा पोटात टाकले की निश्चिंतीने अंग टाकून द्यायची. आता झोप येण्याची वाट पाहावी लागते.
आत्ताच्या मुलींना, आत्ताच्या स्त्रियांना झोप, आत्ताच्या पुरुषांना झोप येण्याची वाट पाहावी लागते. इकडची कडा इकडे, इकडची कडा इकडे, तिकडची कडा इकडे, वाट पाहत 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 पाहत. परंतु खरंच जे शेतामध्ये जी माता भगिनी सेवा करते, कष्ट करते ना, अरे दिवसभर काबाड कष्ट केल्यानंतर ती स्त्री जेव्हा घरी येते तिला झोपेची वाट पाहावी लागत नाही. अगोदर ती झोपते, नंतर शय्येवर पडते. बरोबर आहे ना? माझे बोलणं थोडंसं अतिरेकाने लक्षात येत असेल. अगोदर डोळ्यामध्ये एवढी तार येते झोपेची का, अगोदर डोळ्यामध्ये झोप येते, नंतर ती शय्येवर अंग टाकते. का? शरीराला मिळणारं अन्न हे पूरक प्रमाणात होतं, अतिरेक नव्हता त्याचा. त्यामुळे शरीराला निर्माण होणाऱ्या व्याधीसुद्धा कमी होत्या, कमी होत्या. शरीराला व्याधी नव्हत्या. शरीराच्या अधीन जीवन नसावं, जीवनाच्या अधीन शरीर असावं. ज्याचं जीवन, ज्याचं शरीर स्वतःच्या स्वाधीन आहेत ना, त्याच्या जीवनात व्याधीसुद्धा येत नाही, रोगसुद्धा येत नाही. नव्हे नव्हे आमचे ज्ञानोबाराय सांगतात का, प्राप्तेही पुरुषे इंद्रिय लाळावी ना कौतुके. एखादा महान महात्मा जरी असेल त्यांनी सुद्धा इंद्रियांना जास्त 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 प्रेम देऊ नये. यदा कदाचित जेव्हा प्रेम दिलं जातं त्याचा परिणाम, त्याचा परिपाक त्याला भोगावाच लागतो. राजा परीक्षिती म्हणतोय, हेच शरीर आहे, ह्या शरीराची क्षुधा भूक शांत करण्यासाठी, तहान शांत करण्यासाठी मी शमीक ऋषींच्या आश्रमामध्ये गेलो आणि ह्या शरीराच्या अनुषंगाने शमीक ऋषींचा अपराध घडला, शाप शृंगी ऋषींचा प्राप्त झाला. या शरीराच्या अधीन आता परत जीवन करायचं नाही, नाही, नाही करायचं. या शरीराला काही जरी हो झालं तरी चालेल, परंतु आता इथून पुढे फक्त भगवंताची रसमय लीला श्रवण करायची, हे एक कारण. आणि दुसरं कारण, जीवनामध्ये ज्याला अमृत प्राप्त झालं त्याच्या जीवनामध्ये बाकीचे रस पिण्याच्या, श्रवण करण्याच्या भानगडीत तो कसा पडेल?
जिसको जी.